आलं. सरकार मराठा समाजाची फसवणूक होऊ देणार नाही याचा पुनरुच्चार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला आहे. ते आज छत्रपती संभाजीनगर इथं मराठवाडा मुक्ती संग्रामानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. मराठवाडा आरक्षणासाठी अनेक घटक आंदोलन करत आहेत, त्यांना न्याय देताना दुटप्पी भूमिका घेणार नाही असं ते म्हणाले. मराठा समाजाला महायुतीनं आरक्षण दिलं, त्याआधीच्या सरकारला संधी होती, मात्र त्यांनी दिलं नाही. आंदोलनकर्त्यांनी त्या पक्षांना जाब विचारावा असं मुख्यमंत्र्यांनी सुचवलं. सरकारची भूमिका सकारात्मक असताना आंदोलकांनीही सहकार्य करावं असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
इंडियाचे नंबर 1 सिप्लाडिन याचं पोविडॉन आयोडीन स्किन इन्फेक्शन्सवर परिणाम करतं आणि त्वचा सोलवटणे, कापणे आणि जळण्यावरही.
Cipladine, skin's first aid.
Diabetic retinopathy, डोळ्यातील नसांचे विकार.